ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मद्यपान म्हणजे मनोविकार, दारू सोडण्याचा करा निर्धार, आरोग्याची धरू साथ, मद्यपानावरती करू मात, दारू सोडा जीवन वाचवा अशा घोषणा देत जनजागृतीच्या माध्यमामधनं नशामुक्त भारताकरता दारू सोडा दूध प्या असा संदेश तरुणाईतर्फे देण्यात आलाय. सिंहगड रस्त्यावर पोलीस अधिकाऱ्यांसह महाविद्यालयीन विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते यांनी व्यसनाधीनतेच्या विळख्यामध्ये अडकत चाललेल्या तरुणाईला निरोगी आरोग्याचा मार्ग दाखवण्याकरता पुढाकार घेत दूध वाटप केलाय. सिंहगड रस्त्यावरील वडगाव पुलाच्या खालील चौकामध्ये जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, सिंहगड रोड पोलीस स्टेशन, नरे पोलीस स्टेशनतर्फे दारू सोडा दूध प्या हे अभियान राबवण्यात आलं. यावेळी हवेली पंचायत समितीच्या सभापती प्रभावतीताई भूमकर, सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे तसेच नरे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आसाराम शेटे, नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल बोस, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर चव्हाण तसेच माजी नगरसेवक हरिदास सरवड, पोलीस उपनिरीक्षक नम्रता सोनोने, भूपेश साळुंखे, संतोष भांडवलकर, सामाजिक कार्यकर्ते सुरेश बरकड तसेच सागर कोल्हे संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर आदी या ठिकाणी उपस्थित होते.
ते राबवत आहेत. या वर्षी मी दुसऱ्यांदा या उपक्रमाला हजेरी दिलेली आहे. दारू सोडा आणि दूध प्या हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि अशा उपक्रमाला हजेरी लावणं म्हणजे त्यांनी आम्हाला बोलवणं, याच्यासाठी मी त्यांचे आभारही मानलेले आहे.
जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, सिंहगड रोड पोलीस station व नरे पोलीस स्टेशन यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने मागील 14 वर्षापासून आपण दारू सोडा दूध प्या उपक्रम हा राबवत आहोत. खरं तर हे दुर्दैवी आहे की आमच्यासारख्या शिक्षण संस्थेला दारू सोडा दूध प्या सारखा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवावा लागतोय. आज 2026 मध्ये पदार्पण करत असताना 140 कोटीच्या जनसंख्येमध्ये 35 वयापेक्षा कमी असलेल्यांची संख्या ही 80 कोटीपेक्षा जास्त युवक आहेत आणि हे 80 कोटी युवक आहेत हे कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यसनाधीन राहिले नाहीत पाहिजे. हे बलवान आणि बलशाली पाहिजेत. बलसागर भारत हो, विश्वात शोभनी राहो, करी कणकण करी बांधिले, जन सेवे जीवन दिले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले. साने गुरुजींच्या स्वप्नातला बलवान आणि बलशाली भारत घडवण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी त्याच्यामध्ये करतोय. जे हजारो लाखो करोडो युवकांनी या देशाला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी म्हणून आपले प्राण त्यागले आणि आज सुद्धा जी लोक सरहदेवरती स्वतःच प्राण त्या ठिकाणी त्यागण्यासाठी तयार आहेत आणि आपल्यासारख्या लोकांना त्या ठिकाणी वाचवण्याचं काम करतायत, या सगळ्या गोष्टीची जाणीव ही आमच्या युवकांना त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन जाणीवपूर्वक आपण करतोय.
आज हा 3 ठिकाणी कार्यक्रम आपला त्याच्यामध्ये चालू आहे आणि जवळजवळ 1000 लिटरच्या आसपास दूध आज आपण त्या ठिकाणी वाटप करतोय. हा कार्यक्रम तसा घेणं दुर्दैवी आहे. मला असं वाटतं लवकरात लवकर कार्यक्रम त्या ठिकाणी तो बंद व्हावा आणि आमची जी युवा पिढी आहे ही युवा पिढी व्यसनापासून लांब जावी, हीच आमची आशा आणि अपेक्षा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहे.
दूध प्या आणि दारू सोडा हा उपक्रम घेतला जातो आणि ह्या जाधव ग्रुपचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य सुधाकर जाधव सर असतील, शार्दूल सर असतील, आमच्या जाधव वहिनी असतील, हा एक इन्स्टिट्यूट नुसतं शिक्षणापुरतं नाही तर एक सामाजिक उपक्रम म्हणून राबवतात दरवर्षी. असे बरेच उपक्रम आहेत आणि त्या उपक्रमातला एक भाग म्हणजे आज आपला हा 31 डिसेंबर वर्षाचा शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी एक दारू सोडा आणि दूध प्या हा एक लोकांना संदेश याच्यामध्ये ते देत असतात.
की खूप वाईट वेळ येत असते, तर त्यांच्याकडनं हा जो संदेश आहे की दारू पिण्यापेक्षा तुम्ही दूध प्या, दूध पिऊन आपली स्वतःची इम्युनिटी वाढवा, त्यानंतर आपली तब्येत सांभाळा, त्यानंतर आपली जी पुढची पिढी किंवा यंग तरुणी आहे, यांच्यामध्ये त्यांची बुद्धिमत्ता सुद्धा याने मोठ्या प्रमाणात वाढते किंवा चालना मिळते. अशा प्रकारचा जो कार्यक्रम आहे ते राबवत आहेत आणि त्यातनं एक पॉझिटिव्ह संदेश हा जनसामान्यापर्यंत जातोय. हा एकदम अतिशय चांगल्या रीतीचा कार्यक्रम आहे, तो त्यांनी राबवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.